मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपलं मराठी स्टॅम्प या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. विशेष करून म-, शेतकरी महिलांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे. कारण मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने लक्ष्मी मुक्ती योजना सुरू केलेली आहे. आता या योजनेअंतर्गत शेतकरी महिलांच्या नावे मोफत जमीन करता येणार आहे. म्हणजे आता ज्या शेतकऱ्याला आपल्या पत्नीच्या नावे मोफत जमीन करायची आहे तर ते या योजनेचा लाभ घेऊ शकतात. मित्रांनो, यावर्षी शासनाने ही योजना सुरू केलेली आहे. आता ज्या शेतकऱ्यांना फ्रीमध्ये म्हणजे तो हयात असताना आपल्या पत्नीच्या नावे जमीन करायची असेल तर त्याला आपल्या तहसील कार्यालयाअंतर्गत अर्ज करायचा आहे. तलाठ्यामार्फत शिफारस पत्र घेऊन हा अर्ज आपल्याला तहसील कार्यालयामध्ये द्यायचा आहे. म्हणजेच मित्रांनो, आपल्याला या अर्जासोबत सातबारा उतारा, पती पत्नीचे Aadhaar card, passport size photo, त्याचबरोबर तलाठ्याचे शिफारस पत्र इत्यादी डॉक्युमेंट्स आपल्याला या अर्जासोबत द्यायचे आहे. हा अर्ज आपल्याला तहसील कार्यालयामध्ये द्यायचा आहे. काही दिवसानंतर मित्रांनो आपली जी नोंदणी आहे तर ती आपल्याला इथे सातबाऱ्यावर बघायला मिळेल. मित्रांनो, अशा पद्धतीने इथे आपल्याला अर्ज करायचा आहे. मित्रांनो, आपल्याला काही अडचण आल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आपण जर या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वाचे व्हिडिओज आपल्याला पुढे मिळत राहतील. तर चला भेटूया अशाच माहितीसह. धन्यवाद.